आपण आहोत नांदणी गावात. माधुरी हत्ती तुम्हाला माहिती आहे, माधुरी हत्तीणीला इथून नेल्यानंतर ज्या भावना झाल्यात ग्रामस्थांच्या, गेले पस्तीस वर्ष यांचं अतूट नातं होतं. इथे महिला आहेत, महिलाही बोल जा ना
मी नमस्कार करतो, जय जिन सांगतो. आमचा हत्ती छान छान सगळ्यासनी आमच्या गावात सगळ्याच.
मी आनंद दिलेला होता. आमच्या हत्तीला नेलेला बसून लई वाईट वाटतंय. आम्ही सरकारला म्हणतो, सगळ्याच आमदारला खासदारला म्हणतो, आमचा हत्ती आम्हाला परत येऊ दे, एवढं सगळ्याच विनंती करतो मी.
हत्तीची अं, जी तब्येत होती ती खराब होती असं म्हणतात काही अहवालानुसार.
चांगलं नाही नाही, आमच्या हत्ती होती सगळं चांगलं व्यवस्थितपणे हत्तीला छान ठेवलेलं आम्ही. आमच्या हत्तीला काय पण त्रास नव्हता, आता काय पण नव्हतं, चांगलंच होतं आमच्या हत्ती.
काय सांगायचं राज्य सरकारला? तुम्हाला काय वाटतंय, का नेला हत्ती इथून?
कुठलं काय हे कुणाला पाहिजे झालं तर म्हणून नेले. आता आमचं एवढं जणांची तळमळ करून चालत नाही बघा, तुम्हाला सांगतो. आमचं एवढं लोक आम्ही असे.
तुम्हाला कारण काय दिलं?